नमस्कार. स्वतःला कोणापेक्षा तुम्ही कमी समजू नका. या चार टिप्सने तुमचा वाढवा आत्मविश्वास. तर आपण आता आज पाहूया. एक, लहान पावले उचला. ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे त्या ठिकाणी किंवा त्या कामासाठी डिरेक्ट तुम्ही जाऊ नका. छोट्या छोट्या टार्गेटसह ते यश मिळवा. त्याचे एखादे उदाहरण द्यायचं झाले म्हणजे स्टेजवर जाऊन भाषण करण्याऐवजी तुम्ही तुमच्या मित्रामध्ये बसून स्व त्याबद्दल बोलू शकता. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही भीती न बाळगता सतत सराव करत राहता. दोन, स्वतःवर विश्वास ठेवा. आयुष्यात काहीही मिळवायचे असेल तर स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे. जर आपला स्वतःवर विश्वास असेल तरच आपण आपले विचार प्रभावीपणे इतरांसमोर उघडपणे मांडू आणि समजावून घेऊ शकतो. तीन, अतिविचार करणे. आत्मविश्वास वाढवायचा असेल तर तुम्ही गोष्टींचा अतिविचार करण्याची सवय आत्ता सोडा. निरर्थक गोष्टींबद्दल विचार करण्यात तुमची ऊर्जा वाया घालवण्याऐवजी सकारात्मक सेल्फ चर्चा करा. चार, स्वतःची इतरांशी तुलना करू नये. कारण दुसऱ्याच्या लाईफस्टाईलशी आणि विचारांशी तुमच्याशी तुलना करू नका. कारण प्रत्येक व्यक्तीमध्ये एक गुण असतो ज्यामुळे तो इतरांपेक्षा वेगळा ठरतो. पण जर आपण स्वतःची किंवा आपल्या कामाची तुलना दुसऱ्या कोणाशी केली तर त्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.